नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता बरेच शेतकऱ्यांचे सोयाबीन जे आहे ते फुलोरा अवस्थेत सुरू झालेले आहे किंवा काही काही शेतकऱ्यांच्या सोयाबीनची वाढ जास्त झाली आहे आणि त्या प्रमाणात जेवढे फुलोर हवा होता किंवा फुलोराची जी संख्या ती फार कमी आहे किंवा वाढ जास्त झाल्यामुळे ते फुलोर कमी लागलेलं आहे. तर अशा वेळेस आपल्याला जी फवारणी करायची आहे तर ती कोणती करायची, तर त्याविषयी हा व्हिडिओ आहे. आता हे तुम्ही पाहू शकता, हे सोयाबीन आहे. हे तूर आणि सोयाबीनमध्ये आहे, म्हणजे 3 तास सोयाबीनचे आणि 2 तास तुरीचे असे. तर आता ही जी सोयाबीन आहे, आता ही फुलोरा अवस्थेत सुरुवात झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, फुलोर कमी जास्त प्रमाणात सर्व झाडाला फुलोर लागलेला आहे. तर आता आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांची सोयाबीनची वाढ जास्त झाली पण फुलोर लागला नाही अशी तक्रार जास्त असते. तर याकरता आपल्याला काय करायचं आहे, तर एक फवारणीमध्ये जी फवारणी घ्यायची आपल्याला, तर त्यात आपल्याला एक PGR जे असते, ज्यात आपण chamatkar, lihocine किंवा cultar यासारखं एक औषध घ्यायचं आहे. तर त्यामुळे होणार काय, तर सोयाबीनची जी वाढ होणार आहे ती थांबून जाईल आणि फुलोर जो लागणार आहे त्या फुलोरात वाढ होईल, त्यामुळे आपल्या उत्पन्नात देखील वाढ होण्यास मदत होईल. तर आपल्याला फवारणीमध्ये एक PGR घ्यायचा आहे, म्हणजेच chamatkar, lihocine किंवा cultar किंवा तुमच्याकडे मार्केटमध्ये जे अवेलेबल असेल ते औषध तुम्ही फवारणीमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो फ्लोर आहे तो जास्त लागेल. हे पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे सोयाबीनवर. धन्यवाद.